राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकतीस मार्च. आजचे बोधवचन. कर्तव्य म्हणून वकील जसा भांडतो त्याप्रमाणे कर्तव्य म्हणून प्रामाणिकपणे आपण प्रपंच करावा, त्यामध्ये भगवंताला विसरू नये. श्रीराम. प्रपंच हे दुधारी शस्त्र आहे. तो विधायक तसा विघातकही आहे. ते शस्त्र योग्य वापरण्याची कला हवी. ते नैपुण्य कसे साधावे हे श्री महाराज या बोधवचनात सांगत आहेत. वकिलाप्रमाणे अलिप्त असावे. कर्तव्य म्हणून प्रामाणिकपणे प्रपंच करावा आणि भगवंताचे स्मरण ठेवावे. या तीन गोष्टींच्या साहाय्याने म्हणजे अलिप्तपणा, प्रामाणिकपणा आणि namsmaran आने प्रपंच विधायक शस्त्र बनेल. प्रपंच उद्धार करतो तसा अधोगतीलाही नेतो. नराचा नारायण होण्याचं सामर्थ्य प्रपंचात मिळतं, त्याप्रमाणे अधोगतीही इथेच मिळते. संत, महात्मे, द्रष्टे, तत्ववेत्ते, महाकवी, शास्त्रज्ञ, पंडित, कुशल प्रशासक, रणशूर, दानशूर, कलावंत अशा काळावर नाव कोरणाऱ्या नररत्नांची खाण हा प्रपंचच आहे. आणि आसुरी संपदेचं माहेरघर असणारे, मानवतेला कलंक फासणारे क्रूर कर्मेही प्रपंचातच निर्माण होतात. म्हणून प्रपंच हे दुधारी शस्त्र आहे. टाकाऊतून टिकाऊ कसं निर्माण करावं याला मोठी निपुणता आणि बुद्धी लागते. टाकाऊ देहानं टाकाऊ प्रपंचातून टिकाऊ असा आत्मसाक्षात्कार मिळवता येतो. फळबागेला आपण खत घालतो, फुलबाग फुलवतो, धान्य पिकवतो. खत म्हणजे मलमूत्र, इतर टाकाऊ पदार्थ, काडी कचरा. थोडक्यात कुजवलेल्या घाणेरड्या कचऱ्याचा प्रचंड कुबट घाणीचा आणि दुर्गंधीचा घराबाहेर उकिरडा.
या घाणीचं रूपांतर करून भूमाता आपल्या वृक्षवेलींच्या माध्यमातून रसाळ फळे, सुगंधी फुले आणि सकस धान्य देते. कुबटपणातून रसाळपणा, दुर्गंधीतून सुगंध आणि गलिच्छपणातून सकस धान्य निर्माण होते. ज्या घाणीकडे आपण पाहणार नाही, जिचा दुर्गंध सहन होणार नाही, जिला स्पर्श करणार नाही, त्याच घाणीतून निर्माण केलेल्या पदार्थांचा आपण देवाला नैवेद्य दाखवतो. गळ्यात सुगंधी फुलांचे हार माळतो. आपणही या पदार्थांचं मोठ्या चवीनं सेवन करतो. त्याप्रमाणे प्रपंचाच्या दलदलीतून परमार्थाचे कमळ फुलवून ते प्रभूचरणी अर्पण करणे यात मानवी जीवनाची धन्यता आहे. यासाठी श्री महाराज अलिप्तता, कर्तव्यातील प्रामाणिकपणा आणि ईश्वर स्मरण यावर भर देतात. श्री महाराज हे बोलघेवडे उपदेशक नव्हते. त्यांनी हे विचार आचारात आणले. त्यांनी प्रपंच केला, पण बालपणापासून त्याचा मोह नव्हता. घरदार, जमीन जुमला, सन्मान प्रतिष्ठा, प्रेमळ आजी आजोबा, आई वडील, धार्मिक वातावरण असलेलं असं सात्विक कुटुंब होतं. पण गुरुशोधासाठी गृहत्याग केला. भारतभर अनेक वर्षे बालवयातच कष्टप्रद प्रवास केला. गुरुकृपेनंतर रामनाम प्रचारार्थ वतनाचा त्याग केला. प्रथम पत्नीला योगिनीची दीक्षा दिली. आईच्या आग्रहाखातर दुसरा विवाह अंधकन्येशी केला. तीन अपत्यांचा मृत्यू पाहिला. देवापुढे भक्तांनी वाहिलेल्या पदार्थाचा किंवा पैशाचा उपयोग स्वतःसाठी करत नसत आणि यात्रेला जाताना घरावर तुळशीपत्र ठेवायला मागे पुढे पाहिले नाही. संसारात असून संसारात नाही हा त्यांचा आदर्श आहे. एका श्रीरामाला केंद्रस्थानी ठेवून ते जीवन जगले. अपार कष्ट घेतले. रामनामाच्या राशी पाडल्या. अंग अंग रामनामाने भरलं होतं. या कौपिन्नधारी महात्म्याने राजा करणार नाही असं अन्नदान केलं. लाखोंना रामनाम दिलं. संगतीच्या लोकांचा उद्धार केला. गोंदावल्याला तीर्थक्षेत्र बनवलं. शरयूचं रामनामाचं जीवन माणगंगेत आणलं. प्रपंचात अलिप्तपणे राहून भगवंताचे स्मरण ठेवले.
जीवन राममय झाले. जिथे नाम तिथे महाराजांचे प्राण. म्हणून गोंदावले सोडून महाराज चालले तेव्हा राममूर्तींच्या डोळ्यातून आसवांच्या धारा लागल्या. प्रपंचाचं रूपांतर परमार्थात कसं करावं ही महाराजांची शिकवण साधकांना आदर्शभूत आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.